नमस्कार, मी आज वरण बनवणार आहे थोडं. त्यासाठी ही मूग डाळ 1 वाटी आणि ही तूर डाळ 1 वाटी. त्या दोन्ही डाळी एकत्र उकडायच्या आहेत. धुवून चांगले उकडून घ्यायची, मग बनवते. त्याच्यात एक शेवग्याची शेंग टाकणार आहे मी सोलून. बाकी नंतर दाखवेन मी काय काय टाकेन ते. हे आता उकडशी घालायचे. हे बघा, हे उकडायसाठी त्याच्यात तेल टाकायचं थोडं डाळीत, एवढं थोडंसं, आणि हळद उकडायला. हे बघा, थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकूया आपण, म्हणजे उकडल चांगली. ही डाळ कसली बनवायची आहे, आगरी कोळी पद्धत.
हां,
हे बघा, उकडल्यानंतर मग बनवताना दाखवेन मी नंतर.
हे आता आपण कुकरला लावायचे.
हां,
किती शिट्ट्या करून घ्यायच्या?
4 शिट्या, 4 शिट्या करायच्या.
4 शिट्ट्या. हे बघा, मगाशी डाळ आपली शिजली आहे.
हां, ही डाळ, यासाठी फोडणीला साहित्य
हां, 2 डाळी आहेत या तुरीची आणि मुगाची. परत सांग.
हे जिरा, ही राई, मोहरी, ह्या कढीपत्ता, 4 पकड्या लसूण, हे कोकम, ही मिरची, हा गूळ आणि हे खोबरं ओलं,
हे जिरं, हे मग फोडणीसाठी. हां, आणि कोकम नंतर टाकायचं आहे. हां, गूळ, अजून हिंग, हिंग हिंग,
हिंगा, हा हिंग फोडणीसाठी, हे तेल फोडणीसाठी. तेल तापू दे आपलं. तेल तापलं आपलं. ही लसूण, ही मोहरी, जिरं, कढीपत्ता, हा हिंग, ही मिरची,
ओली मिरची आहे.
ओली मिरची फोडणीला.
तिथे एकच टाकलं ना आपल्या डाळ
हां, एकच. आता ही डाळ, पाणी आपलं पाहिजे तेवढं टाकायचं आता पाणी.
आता उकळी येऊ दे जरा. हे कोकम, हा गूळ चवीपुरता थोडा, आणि खोबरा नंतर टाकायचा उकळी आल्यावर.
हां, उकळी आले नाही.
हां, हे बघा डाळ आपली उकळी आल्यावर कड आला तिला.
हे काय टाकलंस?
ही शेंग सगळ्याची शिजवली होती ना मी, हां शिजवून उकडून घेतलेली आहे, ती टाकली.
हां, उकळली होती. हां, ते तुमच्या आवडीनुसार टाका, ते नाही टाकलं तरी चालेल.
हां, ते कोणाला आवडले ते टाकायचं. ह्याचं खोबरं
हां, कारण हे वरण आहे ना, हे अशी आगरी पद्धत, आगरी कोळी पद्धत आहे ही ह्या वरणाची.
हे बघा, हां ते दाखवले मी.
हां,
हे खोबरं वरून टाकलं आणि ही कोथिंबीर,
आता ह्याला परत वाट 5 मिनिटं हे उकळायचं आहे.
ह्याला वाटप नाही आहे टाकलं मी असं. आता मीठ टाकायचं आहे. बस झालं.
चवीनुसार मीठ. हे आपलं वरण तयार झाले आता.